Dalimb yard Pune या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं शेतकऱ्यांना एकच संदेश मी नेहमी देत राहिलो की बऱ्यापैकी आपण माल विरळत विरळत काढा. विरळत विरळत ह्याचा अर्थ की जो तोडणीला आलेला आहे तो माल काढा आणि राहिलेली फळं ही पुढं पुढं जाऊन ती मोठी होणार आहेत आणि बाजार वाढत जाणार आहे. हा संदेश मी अनेक दिवस देत होतो. जूनमध्ये दिला, जुलैमध्ये दिला आणि शेतकऱ्यांनी हळूहळू जेवढं पुढं जाता येईल तेवढं सावध आपण जावा अशा पद्धतीने सांगितलं. आज विनोदराव माणिकराव शितोळे आहेत, कुशेगाव तालुका दौंडचे शेतकरी आहेत. त्यांना ह्यांच्या तोंडूनच ऐकूया की आपण जुलैमध्ये साधारणतः 15 तारखेला बाग देण्याचा निर्णय ज्यावेळेस घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही तो थांबवला, तर त्यावेळेस काय रेटने आपल्याला बाग मागितली होती?
80 रुपयाने मागितलं होतं.
आता 80 रुपयाने त्यावेळेस बाग मागितली आणि 80 मधून तो माल जर तोडला असता तर मला असं वाटतं की तो रिजेक्शन मध्ये बराचसा माल गेला असता आणि बराचसा माल चांगला काढून निघून गेला असता आणि झाडावरती फळं ही कमी प्रमाणात राहिली असती. आज 15 जुलै ते आज साधारणतः 19 सप्टेंबर पर्यंत आपण आजचा प्रवास पाहतोय. तर जसे ते मार्केटला आलेले आहेत तसे त्यांना साधारणतः पहिल्या टप्प्यात आपल्याला काय किलोचा ॲव्हरेज पडला?
साधारणतः 2100-2200 रुपये कॅरेट बसलं.
2100-2200 म्हणजे 105-110 रुपयाचा रेट हा त्यांना मार्केटमध्ये पडला आणि विरळत विरळत माल काढला. आता जवळजवळ आज 2 महिने होत आहेत. 2 महिने सुद्धा 136 रुपयाचा ॲव्हरेज पडतंय आणि सगळं डॅमेज वगैरे जर काढलं, शेंड्यावरचा माल आहे 116 रुपयाचं ॲव्हरेज, अगदी डॅमेज खरडा चट्टा बिट्टा काय असेल ते डागी वेगी 116 रुपये पडले, पण चांगल्या मालाचे 136 रुपये पडले.
शेंड्यावला माल सगळा.
एकतर वजन पण वाढलं,
हा, वजन पण वाढलं आणि
मालात वाढ झाली.
रेट पण वाढला,
हा रेट पण वाढला.
बरोबर. आणि अजून किती माल आहे आपला शिल्लक?
अजून आहे 50 कॅरेट आहे.
50 कॅरेट अजून राखीव ठेवलेली. आज एक कॅरेट जरी आपल्या हातात असेल तरी साधारणतः आपण 2-2.5 हजार रुपयाचा मालक आहात एक कॅरेट. आणि जर आपल्याला <clears throat> 50 crate तर लाख 1.25 लाख रुपयाचा माल तुमचा बागेमध्ये शिल्लक आहे. खरं तर 50 कॅरेट हे सहज बोलून चालतात. 50 कॅरेट आज बागेमध्ये शिल्लक आहेत आणि आता 4 ट्रिपा केल्या आहेत. आतापर्यंत किती ह्या पट्टीसहित किती पैसे झाले आपले? 3-4 लाख रुपये, 4 लाख रुपये आतापर्यंत झाले आणि अजून 1 लाख 1.25 लाखाचा माल आहे, म्हणजे 5-5.25 लाख रुपये हे तुमच्या मालाचे झाले.
4 लाख रुपये झाले.
साधारणतः किती एकरामध्ये बाग आहे?
साधारणतः 300 झाड आहेत.
300 झाडे, म्हणजे 1 एकराच्या आसपास आपला
नाही, 25 गुंठे.
0.75 एकर.
25 गुंठ्यातच बाग आहे. 25 गुंठ्यात 5 लाख रुपये झाले. परंतु हे जर मार्केटिंग नसतं केलं तर ह्या 5 लाखात आपल्या हातात किती आला असतं त्यावेळेच्या जर एका तोडणीत गेला असता तर
1.5 लाखाच्या आसपास.
1.5 लाख.
माल वाढला नंतर.
1.5 लाखात अख्खी बाग संपली असती. आज त्यांनी तुमचे दोघांचे संवाद झाले असतील, मार्केटिंगचा तुम्हालाही चांगला इथं अनुभव होता आणि आज 1.5 लाखाचे 3 पट, 3.
हा. नाही ना, मी फोनवरच सांगितलं त्याला, म्हणलं माल जागेवरती देऊच नको, थोडा थोडा माल विरळता आपण K D चौधरींकडे नेऊ, 100% पैसे होतील म्हणले. माझा माल तर 98 रुपयाने मागून मी दिला नाही.
आणि तो तुम्हाला काय अनुभव आला मार्केटमध्ये?
माझा गेल्या वेळेसच 156 रुपये ॲव्हरेज बसलं होतं. आपला व्हिडिओ बी होता पहिला केलेला तुम्ही.
98 रुपयांनी मागितलेला,
गोटी आपला खराडाच गेला तर 110 रुपयाने, गोटी गेली ती 130 रुपयाने,
98 मागितलेला 130 रुपये, गुटी स्टार्ट झाली आणि 156 रुपये ॲव्हरेज पडला.
गोटी स्टार्ट झाली ती. आज मी आणलेला सगळा माझा माल डांबऱ्या होता, शेंड्यावला माल होता टोटल डांबऱ्या.
हा,
मी अपेक्षा म्हणलं 1000 रुपये कॅरेट जाईल, तर माझ्या 38 कॅरेटची 50,000 पट्टी लागली. त्यातले 5 कॅरेट तर फेकूनच दिले, बदलाच होता.
म्हणजे आपण अपेक्षा 38,000ची पकडली होती.
हा
38 म्हणजे 1000 रुपये कॅरेट प्रमाणे, तर ती किती लागली साधारणतः?
हा, 50,000.
50,068 रुपये पट्टी लागली. खरं तर हे एक विश्वास आहे आणि युट्यूब चॅनलवर जे मी बोलतोय किंवा अभ्यास करून तुम्हाला सांगतोय त्याच्यात काय त्रुटी वाटली?
नाही नाही नाही, काय तुमच्या चॅनलचाच फायदा झाला हा.
म्हणजे
हे जे आमचे पैसे वाढलेत ना, फक्त तुमच्या चॅनलमुळे वाढलेत, नाही तर आम्ही जागेवरच दिला असता.
आता हे 1.5 लाख अशी पट्टी 5 लाख घेऊन चालले आहेत, कुठेतरी चॅनलचा आधार झाला. साधारणतः ही सगळी परिस्थिती 3.5 लाख रुपये आज शेतकऱ्याच्या खिशात गेली, घरात गेले. उद्याचं भविष्य काय आहे माहिती नाही आपल्याला, पण आजचं जर भविष्य मला कळतंय, तुम्हाला कळतंय, आणि जागेवरती आपला सौदा करताना आपण लुटतोय, तर त्याचा आपण कुठंतरी नक्कीच फायदा घेतला पाहिजे.
नाही नाही,
आणि तुमचं 98 रुपये देत असताना त्यावेळेस उत्पादन किती निघलं असतं साधारणतः एक जजमेंट, आणि तुम्ही जो आज मार्केटिंग केलं तर त्याच्यात किती साधारणतः आपली तफावत झाली?
आम्ही जर जागेवरती माल दिला असता ना तर आमचे 4-4.5 लाख रुपये झाले असते. पण हळूहळू मार्केटिंग केल्यामुळे आज आम्ही 9.5 लाखावर पोहोचले माझा आकडा. आणि अजून एक 50 कॅरेट असे आहेत त्या पद्धतीचे 10.5 लाख 11 लाखावर जाईल.
म्हणजे 10-10.5 लाख रुपये तुम्ही 11 लाख म्हणजे 4-4.5 लाख झाले असते, तिथं 5-6 लाख रुपये वाढले.
हा
यांचे साधारणतः 3.5 लाख रुपये वाढले, म्हणजे 5-6 लाख रुपये वाढ होते आणि ती केवळ एक आत्मविश्वास वाढला तुमचा.
हा, आत्मविश्वास फक्त तुमचं चॅनल पाहत गेलो, वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन लाभत गेलं, त्यामुळे फायदा झाला. नाही तर आम्ही 98 रुपयांनी जागेवर दिला असता, त्यातून त्यांनी रिजेक्शन करून टाकलं असतं, रिजेक्शन तुमच्याकडे आणलं असतं, ते 400-500 रुपये कॅरेटने गेलं असतं. त्यावेळेस फार मोठा तोटा झाला असता.
ही शेतकऱ्याची व्यथा आहे आणि ही एकट्यांची नाही, ही तर आमच्या जवळ आहेत, आमच्या जिल्ह्यातले आहेत, दौंड तालुक्यातले आहेत, पुणे जिल्ह्यातले आहेत. पण महाराष्ट्रातला असा कोणता जिल्हा नाही की तिथं K D Choudhary YouTube channel पोहोचलेला नाही. फार उत्तर महाराष्ट्र असेल, फार धुळे असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, बीड असेल, Nashik असेल, नगर असेल, हे उत्तर महाराष्ट्र सुद्धा यावर्षी आपल्याला 2 वर्षापासून Nashik ला जोडल्यामुळं खऱ्या अर्थानं त्या शेतकरी बांधवांचे पैसे होतात. आणि इकडं अख्खा पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कर्नाटकचा काही भाग, विजापूर, हे सगळे जिल्हे ज्यावेळेस युट्यूब चॅनलला जोडतायत आणि शेतकऱ्यांचे दोन पैसे वाढतायत, खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या घरी बोनस दररोज येतोय.
येतोय ना. आता हे कॅरेट आमच्या जागेवरती 200 रुपये कॅरेटने द्या म्हणत होते.
हा, तर तुम्हाला किती?
हे आज आणलेला माल आता 50,000 झाले 38 कॅरेटचे.
200 रुपये कॅरेट.
कॅरेट
आणि किती कॅरेट आणली तुम्ही आज?
38 कॅरेट आणले होते.
38 कॅरेट म्हणजे 200, हा
1200 1300, 1200 1300 रुपये बसला आता.
1300 रुपये कॅरेट बसले जागेवर.
1300 बसले ते 200 रुपये कॅरेटनी
जागेवर मागत होते 200 रुपये कॅरेटने द्या म्हणले. खराब माल आहे, कोण मार्केटला यायला विचारणार नाही म्हणायचे.
1000-1100 रुपयाची वाढ. म्हणजे हे विश्वास मी पण ठेवू शकत नाही आणि ह्यांचा पण विश्वास बसत नाही. जर 1200-1300 रुपये मार्केटला मिळत असतील,
कारण तो माल एवढा खराब होता की असं वाटायचं खपतोय का नाही मार्केटला जाऊन, अशी परिस्थिती होती त्या मालाची.
पण ज्योतियासनाचा इफेक्ट.
हा, तुम्ही सांगितलं होतं 17, 18 आणि 19 हे 3 दिवस माल आणा.
आता मी काय बोलतोय त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे. 17, 18, 19 यांनी बरोबर त्याची धार पकडली आणि 1000-1100 रुपयाचा फायदा झाला.
हा,
मग मला सांगा,
तुमच्या चॅनलचाच फायदा झालाय ना मग. हा, गेल्या वर्षी बी मला हा फायदा झाला होता. मी कच्चा माल द्वितीय सणालाच काढला होता.
ज्योतियासन, तुम्हाला ज्योतियासनाचा जर मी नसतं सांगितलं तर माहिती पडली असती.
हा, नसतीन पडली मग तो आम्ही फसलोच असतो ना. इतर वेळेस आणला असता तो लॉसच झाला असता.
खरं तर बऱ्यापैकी यांची मानसिकता एवढीच असेल की चांगला माल असेल तर आपण त्या शेतकऱ्याची अपेक्षा असते की चांगला रेट मिळतो. पण ह्यांचा हलका माल असून ज्यावेळेस शेठ सांगतात त्या हलक्या मालाचे पैसे होणार आहेत आणि ते बी 1000-1100 म्हणजे साधारणतः 7-8 हजार रुपये हा तुमचा आज 3800, 38 दुने 35 दुने 17, 38 दुने 56 म्हणजे साधारणतः 7,600
हा हा, 38 कॅरेट मधले 5 कॅरेट तर फेकून द्यायसारखेच होते, बदलाच होता तो.
फेकूनच द्यायचे. म्हणजे 7 आणि 8 हजाराची जर 50,000 पट्टी लागती,
त्यातले त्यांनी 38 मधले 5 घेतलेच नसते, तो बदलाच होता, ते काढून फेकून दिला असता तिथंच.
ही न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती ही जी काही संकल्पना तुमच्या आमच्या नजरेत पण येणार नाही. अशी संकल्पना ज्यावेळेस युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर साधारणतः 40-40, 42-42 हजार रुपये शेवटच्या मालामध्ये वाढ होते आणि शेवटच्या मालात वाढ होऊन अगदी समाधानानं तुम्ही 200 रुपयाचं कॅरेट 1300 रुपये किलो विकून जाताय. मला असं वाटतं तुम्ही जर फसत असाल तर फसू नका. दिवाळीपर्यंतचा काळ मी तारखा सांगेल, कुठल्या तारखेला मंदी होणार आहे का तेजी होणार. मंदीचं नाव सोडा, तेजी अजून कुठली होणार ती नक्कीच सांगेल, पण माल विरळता विरळता ठेवा. शितोळ्यांनी जो अनुभव घेतला की जर 80 रुपयांनी बाग दिली असती तर 1.5 लाख रुपये, आणि आज जर 5 लाख रुपयापर्यंत होते आणि सहज बोलतात माझे 50 कॅरेट शिल्लक आहेत, लाख सव्वा लाखाचं उत्पन्न पाठीमागे शिल्लक आहे. आम्हाला एक एकरात लाख सव्वा लाख पाहायला भेटत नाही उसावाल्यांना, ते 25 गुंठ्यामध्ये 5-1.25 लाख रुपये करतात. असो ही प्रत्येकाच्या घरी दोन पैसे जावं हीच माझी प्रामाणिक भावना होती, आहे आणि राहणार आहे. त्यामुळे युट्यूब चॅनल जर आपण हा पाहत असेल तर लाईक करा, त्याला इतरांना पाठवायचं असेल नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा प्राप्त होतील आणि तातडीने माझा जो संदेश आहे, शेतकऱ्यांच्या भावना आहेत, ह्या आपल्यापर्यंत पोहोचतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुम्हाला दोघांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही युट्यूब चॅनलचा वापर केला आणि त्या युट्यूब चॅनलमुळे तुमचा आज घरापर्यंत दोन पैसे पोहोचले.
त्यामुळे फायदा झाला.
आज मुलींचे शिक्षण असतील, मुलांचं शिक्षण असतील, तुमचं स्वप्न असेल, ह्यात काहीतरी आधार भेटणार आहे.
हा, 100%.
100%.
धन्यवाद.